झाडाखाली भरते जिल्हा परिषदेची शाळा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. राज्य सरकार लाडक्या बहिणीवर मतांसाठी पैशांची खिरापत उधळत आहे, परंतु त्या लाडक्या बहिणीचा श्वास, विश्वास आणि भविष्य असलेलं त्या लाडक्या बहिणीचं मूल मात्र शिक्षणाच्या गुणवत्तेपासून दूर जात आहे. लाडक्या बहिणीला आज पैशापेक्षा मुलाचं शिक्षण महत्त्वाचं आहे, परंतु मुलाच्या शिक्षणाची काळजी शासनाने घेतली तर लाडकी बहीण मत देणार नाही. त्यामुळे मतांवर डोळा ठेवून लाडक्या बहिणीचं खरं भविष्य दुर्लक्षित करून लाडक्या बहिणीवर सरकार पैशाची खिरापत उधळत आहे. palghar जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील vasai virar महापालिकेच्या हद्दीतील जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा घोटाळेबाज कारभार सरकारचं आणि शासनाचं कसं पितळ उघडं पाडत आहे त्याचा आपण तपशील पाहू. palghar जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत vasai virar महापालिका क्षेत्रातील पेल्हार येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत अवघ्या 12 वर्षात धोकादायक ठरली. आधी शाळांच्या निर्मितीत घोटाळा झाला. vasai तालुक्यातील 12 जिल्हा परिषदेच्या शाळांच्या इमारती अवघ्या 9 ते 12 वर्षात धोकादायक ठरल्या आहेत. आता त्या इमारती शाळा भरवण्यासाठी योग्य नाहीत. इमारतीचे बांधकाम कधीही कोसळेल अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीनंतर जिल्हा परिषदेने इमारत सोडून दुसऱ्या पर्यायी जागेत वर्ग भरवण्याचे आदेश जिल्हा परिषद शिक्षण विभागाने पारित केले. त्यानुसार शिक्षकांनी पर्यायी जागा भाडेकराराने घेतल्या, परंतु जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने 2024-25चे शैक्षणिक वर्ष संपले तरी भाड्याची रक्कम दिलेली नाही. त्यामुळे पुढील वर्षासाठी शाळा कुठे आणि कशा भरवायच्या असा प्रश्न जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना भेडसावत आहे. पेल्हार जिल्हा परिषद शाळेचे वर्ग दुसऱ्या खासगी शाळेच्या वर्गांमध्ये भरवले जात आहेत. एका वर्गखोलीत 2 इयत्तांचे वर्ग भरवण्यात येत आहेत. पहिली ते आठवीचे वर्ग 5 खोल्यांमध्ये भरवण्यात येतात. प्रचंड उष्णता आहे, मुलांना बसताही येत नाही. अशा परिस्थितीत दुपारी शाळेचे वर्ग भरवले जात आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनाही शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. आदिवासी विकास समितीचे अध्यक्ष गणेश बुरकुंड आणि सदस्य समाधान शिरसाट यांनी जिल्हा परिषद शाळेची इमारत नव्याने बांधण्यात यावी याबाबत पाठपुरावा केला आहे. गणेश बुरकुंड यांनी नेमकी काय मागणी केली आहे आणि पालकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, पाहुयात.
एक वर्ष झालं शाळा बंद झालेली आहे. आमचे मुलं त्या शाळेत शिकतात, त्याच्यामुळं आम्हाला खूप असं धावपळ करावी लागते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या म्हणजे जे ते शाळेचे शिक्षक आहेत ते सांगतील तसं आम्हाला करावं लागतं. म्हणजे आमच्या पोरांचे शाळेचे टायमिंग बदली करावे लागतात. मुलांना त्रास खूप होतो त्या शाळेत.
खूप त्रास म्हणजे जाण्या येण्याचा जाम त्रास होतो.
पंखे नाही आहेत, घुसमट होत.
पावसामुळे पण पाऊस भरला का लगेच पोरांना सांगितलं या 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 पोरांना घेऊन जावा का, मग आम्हाला तसं धावत पळत जायला लागते पोरांना आणायला. आणि त्यांच्याप्रमाणे ती सांगतील तसं तुम्ही 9:30 वाजता भरा तर 9:30 वाजता पोरांना नेऊन सोडायला लागतात. आणि त्यांनी सांगितलं का 11 वाजता सोडा तर आम्हाला पण 11 वाजता नेऊन सोडायला लागतं आहे. पहिलं टायमिंग होतं 12:30चं, त्याच्यानंतर झालं 7चं, त्याच्यानंतर झालं आता 9:30 वाजता सुट्टी.
असं त्यांच्यानंतर आम्हाला किती त्रास होतो, जा या या करा, आम्हाला किती त्रास होतो. त्याच्यामुळे हा मग गरमी पण जास्त आहे, पंख्यांची सोय नाही, पण गरम व पत्रखाली आहेत, गरम जास्त होत आहे, म्हणून पोरांची हैराणी किती होते.
आणि तिथे गरमी पण जास्त आहे. कधी गरम असले का बाहेर बसवतात.
आणि ही शाळा तर बंदच आहे, वर्ष झालं, भाडं पण नाही दिलं, त्यांचे ते लोक बोलतील तसं करावं लागतं. म्हणून सांगते, हे लवकरात लवकर आम्हाला ही शाळा बांधून द्या.
9वी 10वीचे वर्गही बंद करण्यात आले.
आता ॲडमिशन पण पहिली होणार, परत आठवीचा वर्ग चालू करणार, नववी दहावी तर कुठे कुठं पाठवले, त्यांचं ते काय हेच नाही.
काही मुलं घरी बसतात, आज त्यांचं शिक्षणही चालू नाही आहे. काही मुलं 9वी 10वीची जी वर्ग बंद केलेले आहेत ते काही घरी आहेत, काही शाळेत जातात, मग त्यांचे शिक्षण पण अडलेलं आहे. त्याच्यामुळं.
पावसाळ्यात तिथे बैठी शाळा असल्यामुळे पाणी खूप भरतं. चाल आहे, चालीमुळे गटारा बाजूला असल्यामुळे तिथे पाणी भरतं आणि पाणी भरल्यामुळे तिथून आम्हाला जेव्हा मॅसेज येतो की आज मुलांना लवकर सुट्टी देणार आहे, पाऊस खूप आहे, मग आम्हाला तसं आम्हाला येऊन त्या मुलांना घेऊन जावं लागतं. पंखे आहेत तर ते म्हणजे एवढी हवा नाही आणि शाळेचे वर्ग छोटे आहेत. परत त्या लोकांचे काही नियम आहेत, त्यांचे क्लास काही आहेत. आता त्या मुलांना तिथे बसू शकत नाही, त्यांचे क्लास चालू असतात, त्यांचा टायमिंग असतो, त्यामुळे त्यांना आज सकाळी 7ला शाळा भरली आणि 9:30ला सोडली शाळा. मुलं म्हणजे आता आम्हाला तेवढा तसा मेसेज आला नाही. काही लोक सोडायला जातात तर त्यांना माहिती होतं, त्या लोकांनी ते मुलं घेऊन गेले. आम्हाला माहिती नाही, आम्ही 11च्या टायमिंगनुसार ते शाळेत गेलो, ते पोरं तोपर्यंत मुलं तिथे बाहेर होती उभी. आता गरमीमुळे मुलांना कधी कधी तर बाया लोक बाहेर झाडाखाली बसून शिकवतात. ठीक आहे, आता हे वर्ष तर संपलं, पण आता पुढच्या वर्षी काय करणार? पुढच्या वर्षी आता पावसाळ्यात सुरू होणार शाळा, मग आम्ही काय करणार? त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर ही शाळा बांधून द्यावी अशी आमची म्हणजे जिल्हा परिषदेकडे विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव गणेश बुरकुंड. मी आदिवासी विकास समितीचा अध्यक्ष आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. आज आपण सोपारापाटा जिल्हा परिषदेची सोपारापाटा पेल्हार हायवे या शाळेत आलो आहोत. या शाळेला महापालिकेने मार्च 2024 रोजी अति धोकादायक म्हणून घोषित केलं आणि त्यांनी ही शाळा बंद करायला सांगितली. ही शाळा बंद केल्यानंतर आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून जिल्हा परिषदेकडे असेल, पंचायत समितीकडे असेल, एक भाड्याची खाजगी इमारत मिळवली, परंतु ती खाजगी इमारत म्हणजेच इमारत नसून ती एक चाळ आहे आणि त्या चाळीत एक खाजगी शाळा भरते. त्या शाळेच्या टाइम टेबलच्या अनुषंगाने त्यांचा टाइम टेबल ॲडजस्ट करून आमची जिल्हा परिषदेची शाळा तिथे भरवली जाते. ज्या ठिकाणी आज जिल्हा परिषदेची शाळा भरवली जाते तिथल्या वर्गखोल्या या छोट्या आहेत. गेल्या शैक्षणिक वर्षात ह्याच शाळेत विद्यार्थ्यांची एकूण संख्या होती ही 850 होती, परंतु जिल्हा परिषदेने 9वी 10वीचे वर्ग बंद करायला सांगितल्यामुळे इथले जे 9वी 10वीचे विद्यार्थी आहेत ते जवळच्या शाळेत गेले, काही शाळा बाह्य राहिले आणि त्यामुळे यावर्षी जिल्हा परिषदेच्या शाळेत 467 एवढी पटसंख्या आहे. आणि हे शिकवत असताना त्या चाळीमध्ये जेव्हा शाळा भरते, ही शाळा दुपारी 12 वाजता भरते आणि संध्याकाळी 5 वाजता 5:30 वाजता सोडली जाते. ह्या वेळेत प्रचंड गरमी असल्यामुळे शाळेचे वर्ग हे प्रत्यक्षात एका झाडाखाली भरवले जातात. बैठी चाळ असल्यामुळे तिथे हवेचं व्हेंटिलेशन नसते आणि एवढ्या गरमीमध्ये मुलं शिकत असताना मुलांना भोवळ येऊन ते खाली सुद्धा पडत असतात. ज्या ठिकाणी आज शाळा भरवली जाते त्या खाजगी इमारतीचं भाडं अजूनपर्यंत जिल्हा परिषदेने दिलेलं नाही. त्या संदर्भात तिथले शिक्षक वर्ग असतील, शाळा व्यवस्थापन समिती असतील, आम्ही स्वतः सुद्धा ह्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, परंतु जिल्हा परिषदेने अजून सुद्धा त्या खाजगी चाळीच्या शाळेचं भाडं दिलेलं नाही आणि त्यामुळे त्या शाळेने सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी तुम्ही तुमच्यासाठी पर्यायी व्यवस्था शोधा. जर जिल्हा परिषदेने त्यांना भाडं दिलं नाही तर शाळा भरवायची कुठे आणि हे 450 विद्यार्थी आम्ही बसवायचे कुठे, असा प्रश्न पालकवर्गासोबत आम्हा सर्व ग्रामस्थांना पडलेला आहे. आमची जिल्हा परिषद शाळा पेल्हार हायवे ही महापालिकेतली शाळा असून जिल्हा परिषदेने अजूनपर्यंत इकडे लक्ष दिलेलं नाही. ही शाळा मागचे एक वर्ष झालं अति धोकादायक म्हणून घोषित केलेली आहे आणि ह्या शाळेमध्ये बहुत आदिवासी गरीब कष्टकरी लोकांची मुलं शिकतायत. जर ही शाळा बंद झाली, 9वी 10वीचे वर्ग बंद झाले, त्यामुळे बरीचशी मुलं बाहेर राहतात, कारण ते तिथला खर्च मुलांना शकत नाही आणि त्यामुळे बरेचसे विद्यार्थी हे शाळा बाह्य राहिलेले आहेत. महानगरपालिकेने मार्च 2024 रोजी ही बिल्डिंग धोकादायक आहे असे दाखवलेलं आहे. त्या संदर्भातलं हे कागदपत्र आहे. त्याचबरोबर आम्ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील त्या अध्यक्षांना वेळोवेळी पत्राद्वारे कळवलेलं आहे, तसेच जिल्हा परिषदेचे CEO असतील त्यांनासुद्धा कळवलेलं आहे. त्यावेळचे तात्कालीन पालकमंत्री यांनासुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच पद्धतीचा पत्रव्यवहार आतासुद्धा आम्ही करत आहोत. जर जिल्हा परिषदेने संबंधित शाळेचं भाडं जर दिलं नाही तर आम्हाला मुले ही कोणाच्या तरी ओट्यावरती बसवावी लागतील किंवा रस्त्यावरती बसवावी लागतील. त्यासाठी आम्ही आम्ही आदिवासी विकास समिती आणि त्याचबरोबर पालकवर्ग ह्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन प्रत्यक्ष जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये जाऊन आम्ही शाळा भरवणार आहोत. तसं नाही केल्यास आम्ही जिल्हा पंचायत समितीच्या इमारतीमध्ये जाऊन शाळा भरवणार.
नमस्कार, मी समाधान शिरसट. मी पेल्हार गावचा रहिवासी असून आदिवासी विकास समितीचा सदस्य आहे आणि आम्ही समाजसेवेची कामं वारंवार करत असतो. आमच्याकडे काही दिवसांपूर्वी ही जी जिल्हा परिषद शाळा आहे सोपारा फाटा, इथली शाळा व्यवस्थापन कमिटी आलेली होती. यांनी असं आम्हाला सांगितलं आहे की इथली जी शाळा आहे ही धोकादायक घोषित झाल्यानंतर एक वर्षापासून इथे शाळा भरवली गेलेली नाही आहे आणि ही जी शाळा आहे ती जवळच असलेल्या एक प्रायव्हेट स्कूलमध्ये भरवलेली आहे आणि ती बैठी आणि चाळी सिस्टम असल्यामुळे तिथे पावसाळ्यात खूप पाणी भरतं आणि मुलांना अक्षरशः पाण्यातनं प्रवास करावा जातो. त्याचबरोबर आता पावसाळा नाही आहे, उन्हाळा आहे, पण तिथे जे गरम होतं आहे, कारण त्या पत्र्याच्या खोल्या असल्यामुळे मुलांना खूप गरम होतं आहे आणि तिथे मुलं अक्षरशः चक्कर येऊन पडत आहेत. त्यामुळे शिक्षकांना जी शाळा आहे ती बाहेर झाडाखाली भरवावी लागते आणि हे तर उन्हाळ्यात ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये ही शाळा झाडाखाली भरवू शकत नाही, कारण पूर्णपणे गटाराचं पाणी आणि चिखल असतो. त्याच्यामुळे आम्ही जिल्हा परिषदेला वारंवार सांगितलं, तक्रार केल्या, पण त्यांच्या जिल्हा परिषद या विषयामध्ये उदासीन दिसत आहे. आणि जर आम्ही ह्या मुलांचं भविष्य जिल्हा परिषद अंधारात ढकलत आहे आणि मुलांना जर लवकरात लवकर बसवण्याची यांनी व्यवस्था केली नाही तर आम्ही जिल्हा परिषदेवरती आणि त्याचबरोबर पंचायत समितीवरती आम्ही या मुलांना व सर्व पालकांना घेऊन तिथे मोर्चा काढू आणि त्यांच्या दालनामध्ये आम्ही ही शाळा भरवणार आहोत.
एका बाजूला शासन आणि सरकार शिक्षणाच्या बाबतीत अतिशय गंभीर आहे असं चित्र जाहिरातीतून उभं केलं जातं, दुसऱ्या बाजूला वर्गांसाठी जागाच नसल्यामुळे पेल्हार हायवे जिल्हा परिषद शाळेचे वर्ग झाडाखाली भरवले जात आहेत. प्रत्यक्षात शिक्षणाच्या बाबतीत जिल्हा परिषदेचे अधिकारी किती बेफिकीर आहेत याचं दुर्दैवी चित्र palghar जिल्ह्यात पाहायला मिळतं. जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांच्या बेफिकीरपणामुळे केवळ पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांचे हाल होत नसून अंगणवाडीतील लहान बालकांचेही हाल होत आहेत. जिल्हा परिषदेकडून अंगणवाडीसाठी जागा उपलब्ध न झाल्याने मंदिरात अंगणवाडी भरवली जात आहे. पाहूयात यावरील गणेश भुरकुंड यांची प्रतिक्रिया.
आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ह्याच ठिकाणी अंगणवाडी सुद्धा आणि ती अंगणवाडीची इमारत तोडून साधारणतः 3 वर्ष झालेली आहेत, अजूनपर्यंत ती अंगणवाडीची इमारत बनवलेली नाही. त्यामुळे अंगणवाडीचे वर्ग हे जवळच एका दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये भरवावे लागतात आणि त्या मंदिरामध्ये अंगणवाडीचा वर्ग भरतो. त्या मंदिरामध्ये सतत भाविक येत असतात, दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे त्यांना शिकवण्यासाठी सुद्धा अडचणी होत आहेत.
अशा पद्धतीने जिल्हा प्रशासन एकदम ढिम्म पद्धतीने वागत आहे. त्यांनी जिल्हा परिषदेची शाळा मग ही फक्त एकच शाळा नसून अशा महापालिका क्षेत्रातल्या अनेक शाळा आहेत. मग तुलीन शाळा असेल, गोखिवरे शाळा असेल, बरफपाडा असेल, virar असेल, पेल्हार हायवे शाळा असेल, त्यापैकी गोखिवरे शाळा आहे. ही शाळा लोकांनी लोकवर्गणीतून उभी केलेली आहे. जिल्हा परिषदेकडे यासाठी निधी उपलब्ध नाही. महापालिकेने या संदर्भात विचारणा केली असता महापालिकेकडनं जिल्हा परिषदेला रॉयल्टी हवी आहे. महापालिका आयुक्तांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जर जिल्हा परिषदेने लेखी दिलं तर आम्ही त्या सगळ्या शाळा बनवू, परंतु एका शाळेच्या इमारतीच्या रॉयल्टीपोटी जिल्हा परिषद त्यांना तशी परवानगी देत नाही आणि म्हणून महापालिका अजूनपर्यंत शाळा बनवत नाही आणि जिल्हा परिषद सुद्धा ह्या शाळा बनवण्यासाठी तेवढी उत्साही दिसत नाही.
vasai तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा शिक्षण विभागाच्या भ्रष्ट कारभारामुळे लवकरच बंद पडतील असे संकेत मिळत आहेत. palghar जिल्हा परिषदेच्या अनागोंदी आणि मनमानी कारभारामुळे पेल्हार जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचं भविष्यच अडचणीत आलेलं आहे. इमारत बांधणीच्या कामात भ्रष्टाचार झाल्यामुळे शाळेची इमारत अवघ्या 12 वर्षात खाली करावी लागली. त्यानंतर भाड्याने घेतलेल्या इमारतीचं भाडं जिल्हा परिषद शिक्षण विभागाने दिलेलं नाही. मंजुरी झालेल्या मर्यादित भाड्यामुळे, अपुऱ्या वर्ग खोल्यांमुळे पेल्हार हायवे जिल्हा परिषद शाळेचे काही वर्ग शिक्षकांनी झाडाखाली भरवले आहेत. या परिस्थितीनंतर पुढच्या शैक्षणिक वर्षात काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. पहिलीच्या वर्गाचे प्रवेश स्वीकारावेत का? आठवीतून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचे नववीच्या वर्गासाठी शाळेत प्रवेश नोंदवावेत का? असे अनेक प्रश्न पेल्हार हायवे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांसमोर उभे आहेत. लाडक्या बहिणीवर पैशाची खिरापत उधळणारं सरकार प्रत्यक्षात त्या लाडक्या बहिणीच्या भविष्यावर माती उधळत आहे, असं चित्र vasai virar महापालिका क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांच्या दुर्दैवी परिस्थितीतून समोर येत आहे. पेल्हार हायवे जिल्हा परिषदेच्या शाळेच्या दुर्दैवी अवस्थेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.